हॅलो, नमस्कार. मी नेहा, तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर माझा चेहरा सुजल्यासारखा वाटत असेल, झोपले होते दुपारी, तर आता उठले, फ्रेश वगैरे झाले थोडे आणि आता झाडू वगैरे मारायचं आहे, कचरा नेऊन टाकायचा आहे मला आणि भांडेसुद्धा घासायचे आहेत. तर आज आहे होळी. तर संध्याकाळचं रुटीन, सकाळचं तर व्हिडिओ आता मी एडिट केला आणि तुम्हाला टाकलेला आहे, येईल आता तो कधी येते काय माहीत. तर रेंजचा प्रॉब्लेम आहे ना त्यामुळे. तर मी काय करते आता सर्व आवरून घेते, झाडू वगैरे मारून घेते आणि दुपारचे थोडे भांडे आहेत जेवणाचे वगैरे ते घासून घेते एकदा आणि म्हणजे कुकर वगैरे लावायला होईल नाही का, डाळ वगैरे लावून देते म्हणजे मग बाकीची कामं आवरता येतील. आणि ऊन बघा खिडकीतून किती येते, डायरेक्ट तोंडावर येते असं. तर चला पटकन मी आवरून घेते. आणि दुपारी नाही का म्हणजे व्हिडिओ मी तेवढा शूट केला आणि एडिट केला, लगेच तुम्हाला पाठवून दिला, कारण की 2 दिवस झाले मी व्हिडिओ शूटच नव्हता केला, तर तुम्हाला येईल कसा, त्यासाठी मग म्हटलं आधी तो व्हिडिओ टाकून द्यावं, त्यानंतर सुरुवात करावं. तर चला आता व्हिडिओला केली आहे सुरुवात, तर बघूया काय काय होते आता आणि होळीची काय तयारी करतो ते सुद्धा शेअर करेल तुमच्यासोबत. तर चला मी पटकन आवरून घेते. तर इथे दुपारच्या जेवणानंतरची थोडीशी भांडी होती ती घासून घ्यावं म्हटलं, थोडीच होती, जास्त काही नव्हती. तर मग म्हटलं पटकन घासून घ्यावं, नंतर लगेच कुकर लावायचं होतं मला डाळीचं. तर कुकर लावायचं होतं त्यासाठी म्हटलं आधी भांडी घासून घ्यावी आणि कुकरसुद्धा घास. तर इथे सर्व भांड्यातलं खरकट वगैरे काढून घेतलं आणि लगेच सर्व भांडी घासून घेतली. जास्त काही नव्हती, थोडीच होती, त्यासाठी म्हटलं पटकन भांडी घासून घ्यावे. आणि लगेच कुकरसुद्धा लावून घेतलं मी. हरभऱ्याची डाळ लावली आहे आणि इथं बघू शकता एकच वाटी डाळ घेतली आहे मी, एक वाटी आणि थोडीशी वरती. तर तेवढी आमच्या म्हणजे दोघंच जण आहोत तर भरपूर होते आणि पुरणपोळी एवढं कोणी जास्त खात नाही, त्यासाठी भरपूर पुरण होतं तेवढ्याच याचं. तर मी तो एक वाटी आणि थोडीशी वरती अशी डाळ घेतलेली आहे. आणि कुकर भांडी वगैरे घासल्यानंतर कुकरसुद्धा इथं पाणी ठेवलं होतं उकळायला, तर पाणी थोडंसं गरम झालं, त्यानंतर डाळ टाकून घेतली. डाळ स्वच्छ धुवून वगैरे टाकलेली आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि थोडी हळद. त्या हळद टाकल्याने पुरणाला कलर छान येतो, त्यासाठी थोडीशीच हळद टाकलेली आहे. आणि इथं कुकर लावून दिलेलं आहे झाकण. तर ते कुकर होईपर्यंत म्हटलं झाडझूड वगैरे सर्व करून घ्यावं. तर इथे के लगेच झाडू मारायला घेतला आणि बकेटमध्ये नाही का मी ओला कचरा साचवून ठेवते कधी नाही का म्हणजे टाकायला एकदम, तर संध्याकाळचा फेकून येत असते म्हणजे वास वगैरे राहत नाही. तर इथे मी काय केलं, पटकन झाडू वगैरे मारून घेतला आणि कचरासुद्धा तसंच बाहेर घेतले बकेट की मी कचरा टाकून येते म्हटलं झाडू वगैरे मारल्यानंतर लगेच त्यासाठी. तर इथे सर्व घराला वगैरे बाहेर घराला वगैरे सगळीकडे झाडू मारून घेतलं, छान पाणी वगैरे शिंपडून नाही का छान होतं संध्याकाळचं वातावरण. झाडू वगैरे मारलं की छान फ्रेश वाटतं. तर इथे टाईमसुद्धा असं बघू शकता तुम्ही झाला होता संध्याकाळचा. तर इथे मी डाळ वगैरे लावून दिली आणि लगेच झाडझूड वगैरे करून घेतली छान. तर झाडू वगैरे मारून घेतला सगळीकडे आणि अंगणालासुद्धा मारून घेतला आणि पाणी वगैरे टाकून नाही काय छान हे करून घेतलं. मग म्हटल्यानंतर बाकीचा स्वयंपाक करायला हे होतं. तर हे काम करून घेतले की स्वयंपाकच करायचं, म्हणजे स्वयंपाक केला नाही का उशीर वगैरे झाला तर मग नंतर झाडू वगैरे मारू शकत नाही. त्यासाठी म्हटले छान झाडू वगैरे मारून येते, पाणी वगैरे मारून घेतलं अंगणात. तर लगेच मग नंतर स्वयंपाकाला लागली. तर इथे ना डाळ झाली होती, तर मग मी काय केलं, गॅस बंद केला आणि लगेच कांदा वगैरे वाटण्याची तयारी करायला घेतली. तर इथे मी वाटण करून घेतले आधी. इथं खोबरं चिरून घेते, छान खोबरं भाजून घ्यायचं. कढईतच चिरलं मी डायरेक्ट, म्हणजे कसं भाजायला पटकन सोपं जाईल म्हणून कांदा चिरीपर्यंत म्हटलं भाजून घ्यावं त्यासाठी. तर इथे मी लगेच खोबरं चिरून छान भाजून घेतलं आणि कांदा वगैरे सगळं सोलून वगैरे घेतलेले होते मी, तर ते चिरायचे होते फक्त. तर छान असं वाटण वगैरे तयार करून घेते, तोपर्यंत कुकरसुद्धा थंड होऊन जाईल. आणि कुकर थंड होईपर्यंत म्हटलं वाटण वगैरे होऊन जाईल नाही का, म्हणजे तोपर्यंत पुरणसुद्धा करता येईल एका साईडला म्हणून. आणि मी काय पूर्ण रेसिपी वगैरे शूट केलीही नाही आहे, कारण की खूप उशीर होतो, त्यामुळे मी पटापट दाखवायचंच केलं, म्हणजे पूर्ण रेसिपी वगैरे शूट नाही केलेली. तर इथे मी पटकन कांदासुद्धा चिरून घेते आणि लगेच वाटणाची तयारी करून घेते. आणि सोबतच भज्याचासुद्धा कांदा मी चिरून घेतलेला आहे. इथे डबल डबल वेगवेगळा कुटाणा नको म्हणून म्हटलं भज्याचा आणि मिरची म्हणजे भजीचीसुद्धा तयारी करून घेतली. सोबतच इथं मिरची वगैरे काढून घेतले लगेच फ्रीजमधून आणि मिरचीसुद्धा चिरून वगैरे घेते. मिरची आणि कांदा भजीसाठी चिरून घेतला आणि इथं खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. तर कांदासुद्धा भाजून घेते छान. तोपर्यंत इथं मी भजीसाठी कांदा चिरून घेते बारीक आणि लगेच मिरचीसुद्धा सोबतच चिरून घेते आणि मिक्स करून देते. भजीचं कालवण वगैरे ठेवून देते साईडला. तर त्यानंतर नाही का म्हणजे पूर्ण शूट नाही केलं मी, जसं की म्हटलेलं आहे भात वगैरे लावून दिला मी. मोबाईलमध्ये चार्जिंगसुद्धा नव्हती, त्यामुळे पूर्ण रेसिपी शूट नाही केली. आणि साईडलाच मी नाही का मी कुकरसुद्धा भाताचं लावून दिलं, पुरण चाळून वगैरे म्हणजे दळून वगैरे घेतलं आणि साखर टाकून नाही का छान पुरण शिजवून घ्यायचं. आणि साईडलाच मी पातेलं ठेवलेलं आहे आमटी फोडणी देण्यासाठी, कारण की मी वाटणसुद्धा तयार करून घेतलं मधातच आणि भजीचं वगैरे कालवण वगैरे ठेवून दिलं होतं साईडला. इकडे साईडला पुरणसुद्धा करून घेते. तर पुरण होईपर्यंत म्हटलं हे करावं, आमटीसुद्धा एका साईडला फोडणी देऊन घ्यावी. पुरण बारीक गॅसवर होऊन जाईल, म्हणजे थोडंसं आधी फुल गॅसवर करायचं, थोडंसं आटत आलं म्हणजे थोडं थोडं होत आलं की लगेच मग बारीक गॅस करून बारीक गॅसवर होऊ द्यायचं त्यासाठी. तरी इथं म्हटलं पुरण होऊन जाईल एका साईडला आणि एका साईडला आमटीसुद्धा फोडणी देऊन घेते पटकन. आणि ना होळिका म्हणजे दहन म्हणजे होळीसुद्धा जाळायची, म्हणजे होळीसुद्धा पेटवायची होती ना, त्यासाठी पटापट स्वयंपाक करायचा होता म्हणून म्हटलं पूर्ण रेसिपी शूट नाही करत बसली, कारण की मग उशीर झाला असता आणि मोबाईल म्हणजे व्हिडिओ शूट करायचं म्हटलं की थोडं टाईम जास्तच लागतो त्यासाठी. तरी ते मी पटकन असं हे लसूणसुद्धा सोलून घेते आमटीसाठी. नाही, इलायची सोलून घेतली आहे आणि थोडीशी ठेचून ते पुरणामध्ये वाटत आहे. तर मला वाटलं आमटीसाठी लसूणच, तर मी इथं वाटण केलेलं होतं. आणि हा व्हिडिओ मी 2 दिवसांनी त्याला व्हॉइस ओव्हर देते ना, त्यामुळे एवढं काही लक्षात राहत नाही आहे त्यासाठी. तर इथं इलायचीसुद्धा टाकून घेतली आहे छान ठेचून बारीक करून. तर एका साईडला लगेच जिरं आणि मोहरी टाकून छान कढीपत्ता वगैरे टाकून नाही का आमटीसुद्धा फोडणी करून घेते. आणि पाणी काढलेलं होतं साईडला मी येळवणीसाठी, जे की येळवणीचं पाणी काढतात ना आपलं डाळीचं, ते पाणी काढलेलं होतं साईडला. आणि ते वाटणसुद्धा टाकून घेते आणि लगेच नाही का मस्त वाटण परतून घ्यायचं बारीक गॅसवर. आणि एका साईडला पुरणसुद्धा होत होतं. <laughs> दोन्ही साईडला दोन गॅस चालू होते. भात वगैरे झालेला होता, पीठसुद्धा मळून ठेवलं होतं वाटते मी. आणि सर्व तयारी करून घेतली होती आधीच नाही का, त्यामुळे पटापट दाखवलं. आणि शूट केली असते ना पूर्ण रेसिपी तर खूप उशीर लागला असता, त्यासाठी मग मी काही शूट केले नाही. जसं जेवढं केलं तेवढंच दाखवलेलं आहे, म्हणजे जास्त काही केलेलं नाही आहे शूट पूर्ण रेसिपी वगैरे असं नाही का, पुरणाच्या पोळीची वगैरे. तर इथे छान असं पुरणसुद्धा होत आलेलं होतं आणि आमटीसुद्धा एका साईडला होत होती. आणि नाही का मिस्टरांना येतानाच सांगितलं होतं की गौरी वगैरे सगळं सामान घेऊन या पूजेचं जे लागते ते. तर नाही तर दरवेळी मला जावं लागतं, पण यावेळी म्हटलं होतं मी काही येणार नाही, तुम्हीच घेऊन यायचं येताना म्हणून. तर येता वेळेस सांगितलं होतं की हार वगैरे गौऱ्या वगैरे सर्व घेऊन या म्हणून. तर ते एक टेन्शन कमी होतं, नाही तर मग स्वयंपाक करून सामान आणायला जायला खूप उशीर होतं. त्यासाठी त्यांना म्हटलं होतं येताना घेऊन या म्हणून, तर ते म्हटले होते आणतो म्हणून. त्यासाठी मग मला फक्त स्वयंपाकाचंच हे होतं टेन्शन. म्हटलं स्वयंपाक झाला ना की कसा नैवेद्य दाखवावं लागतं ना, नैवेद्यापुरतं सर्व करून घेतलं म्हणजे कसं हे राहतं, जर पूजा झाली की लगेच नैवेद्य होळीला दाखवावं लागतं लगेच मग देवांना वगैरे नाही का, त्यासाठी. तरी ते भांडीसुद्धा लावून घेते सोबतच मी. एका साईडला पुरण झालेलं होतं, तर मी मोठ्या गॅसवर लगेच आमटीचं करून घेतलं आणि छोटा गॅस बंद करून टाकला. आणि सोबतच भांडीसुद्धा जी मोठी मोठी आहेत तीसुद्धा लावत होती. तरी ते छान असं मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे आमटी छान होती. जास्त वेळ भाजलं ना वाटण की छान होते आमटी. त्यासाठी इथे छान वाटण वगैरे भाजून घ्यायचं आणि वाटणातच मसाले वगैरे टाकल्यानंतर ते सुद्धा छान मसाल्यामध्ये तेलामध्ये भाजून घ्यायचे, म्हणजे छान होते आमटी. तर ते छान असं मसाला वगैरे सर्व भाजून घेतला आणि त्यानंतर मग सोबतच खाली ते बेसन पीठ वगैरे काढून घेतलं आणि लगेच भज्याचंसुद्धा कालवून घेतलेलं आहे भजी करण्यासाठी. तर हे ना मी सोबतच ते सुद्धा करत आहे आणि इकडं मसालासुद्धा होत आहे बारीक गॅसवर, म्हणजे नाही का गॅस चालू असताना ते सुद्धा होते आणि खाली हे सुद्धा होते. तर इथं मी ओवासुद्धा टाकून घेते भज्याच्या ह्याच्यात. तोपर्यंत हे झालं की लगेच मग येळवणीचं जे पाणी आहे ते थोडंसं टाकून नाही का शिजवून घ्यायचा मसाला, त्यानंतर सर्व टाकून द्यायचं. तर ते सर्व झाल्यानंतर मी इथे लगेच पापड्या वगैरे कुरड्या पापड्या सर्व काढून घेतलं आणि जास्त काय नाही, थोडं थोडंच काढलं सर्व, दोन दोन तीन तीन असं. तर नैवेद्यापुरतं नाही का, जास्त कोणी खात नाही त्यामुळे. तर इथं सर्व काढून घेतलेलं आहे थोडं थोडं आणि भजीसुद्धा लगेच सोबत काढून घेतली, कारण की थोडेसे काढले नैवेद्यापुरते, बाकीचे म्हटल्यानंतर जेव्हा खायचं जेवण करायचं आहे तेव्हा काढता येतील. त्यासाठी मी थोडं थोडं काढून घेतलं नैवेद्यापुरतं आणि पापड्या काढून घेतल्या फक्त थोडे, म्हणजे एकदमच, कारण की म्हटलं परत परत कुठं ते. आणि भजीचं फक्त गरम गरमच खायला छान लागतात म्हणून ते तेव्हाच काढून घेतलं. तरी ते गॅससुद्धा बंद करून घेतलेलं आहे आणि इकडे पुरणसुद्धा छान झालेलं होतं. तर ते सुद्धा मी काढून घेते कढईतलं, म्हणजे कढई भिजत घालते नाही का, निघते मग, नाही तर भिजत नाही घातले तर निघणार नाही म्हटलं, त्यासाठी ते सुद्धा गोळा करून ठेवली भांडी आणि भातसुद्धा काढून घेते कुकरमधला, कारण की जास्त नव्हता, थोडाच होता म्हणून, आणि थोडाच लावलेला होता, जास्त लावला नव्हता. त्यासाठी म्हटलं एवढं मोठं भांडं कशाला गुंतवून ठेवायचं. तर सर्व भांडी वगैरे काढून घेतली लगेच मी खरकटी, आणि ते सुद्धा लगेच म्हटलं धुवून टाकावे, म्हणजे बाकीचंच आवरायला होऊन जाईल. तर इथं पटापट सर्व करून घेते आणि 7चा टाईम होत असेल, कारण की मी आवरलं होतं तोपर्यंत 7, 7:15 झाले होते पूजेपर्यंत. त्यासाठी म्हटलं मिस्टर आले नाही तोपर्यंत सर्व आवरून घ्यावं येईपर्यंत नाही का, म्हणजे मग नंतर पूजा वगैरे करायला आणि मग होऊन जाईल पूजा वगैरे, म्हणजे पूजेचंच करावं लागेल. त्यासाठी म्हटलं सर्व आवरून घ्यावं इथलं. तर इथे ना मी गॅस चालू करून नाही का 2च पोळ्या करून घ्यावं म्हटलं, कारण की 2 नैवेद्यापुरत्या पोळ्या करून घेतल्या तर त्यानंतर मग बाकीच्या करता येतील म्हटलं, खायच्या ज्या आहेत त्यानंतर करता येतात म्हटलं गरम गरम. त्यासाठी म्हटलं 2 पोळ्या टाकून घेते नैवेद्याच्या, म्हणजे नैवेद्य करायला सोपं, म्हणजे नैवेद्य वाढायला लगेच होळीचा आणि देवाचं करून घेतला इथे. त्यानंतर म्हटलं बाकीचं करावं. असं होळीचा नैवेद्य होळी पेटवतानाच लागते, त्यासाठी मग म्हटलं सगळं नैवेद्याचं करून घ्यावं आणि खायसाठी मग नंतर जेव्हा जेवण करायचं तेव्हा गरम गरम करता येईल, कारण की आम्ही एवढ्या लवकर जेवण नाही करत, 9, 9:30च्या दरम्यान जेवण करतो. त्यासाठी म्हटलं एवढ्या लवकर करून काय करणार ना, आणि ते थंड झाल्यावर चांगलं नाही लागत. त्यासाठी म्हटलं गरम गरम नंतरच्या नंतर करता येतील, सध्याच्या हेच करून घ्यावं नैवेद्यासाठी फक्त. तर थोडीशीच भजी काढली आणि थोडेसेच 2च पोळ्या टाकलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही इथे. तर हे ना बाकीचं सर्व आवरून झालेलं होतं, म्हणजे करून घ्यायचं होतं. आणि इथं छान अशा पोळ्या झाली आहे बघा, टम्म फुगलेली आणि छान होतात पोळ्या अशा. आम्ही साखरेच्या करतो, गूळ वगैरे मी वापरत नाही, साखरेच्याच करते. कधीतरी खावाशा वाटलं तर गुळाच्यासुद्धा करते, पण जास्त करून साखरेच्या छान लागतात. तर इथे छान अशी पोळी झालेली आहे 2 नैवेद्यासाठी आणि छान फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर चला बाकीचं आवरून घेते आता. पोळ्या वगैरे झाल्यानंतर नाही का बाकीचंसुद्धा छान संध्याकाळची देवपूजा करून घेतली, ते करायला बसली होती. तर नाही का बाकीचा स्वयंपाक वगैरे सर्व करून घेतला नैवेद्याचा आणि लगेच मग देवपूजा करायला घेतली. तर इथं संध्याकाळचा छान दिवा चालूच होता, फक्त तेल टाकलं आणि तुळशीचा दिवा लावून घेतला, अगरबत्ती दिवा धूप मस्त लावून घेतला आणि शुभम करोती म्हणून नाही का हे करून घेतलं. तुळशीलासुद्धा दिवा लावून दिलेला आहे. देवपूजा करून घेतली आणि नंतर म्हटलं आवरून घ्यावं आपलं, कारण की 7चा टाईम झाला होता, मी देवपूजा करायला बसली होती तेव्हाच. तर म्हटलं आधी दिवा वगैरे लावून घ्यावं. दिवा चालूच असतो तसा सकाळी लावला की एकदा, पण तेल वगैरे टाकावं लागतं संध्याकाळचं आणि बाहेर तुळशीचा दिवा वगैरे लावून घ्यायचा छान. तर इथे छान असं संध्याकाळची देवपूजासुद्धा झालेली आहे आणि धूप अगरबत्ती संध्याकाळचं सकाळचं लावलं की छान असे घरात प्रसन्न वातावरण होतं. तर इथे नाही का मी बाहेर तुळशीचासुद्धा दिवा लावून घेते आणि ठेवून दिलेला आहे तुळशीजवळ. तर चला.
तर देवपूजा करून घेतली आणि स्वयंपाकसुद्धा झालेला आहे, म्हणजे नैवेद्याचं झाले आहे, बाकीच्या पोळ्या टाकायच्या आहेत, त्यानंतर टाकेल गरम गरम. आणि आता आहे ना, आम्ही देवपूजा झाली तर माझं आवरून घेते. 7 वाजले असतील आता, 7 वाजलेत, अंधार खूप झालेला आहे. तर पटकन मी माझं आवरून घेते, त्यानंतर मग होळीचं सामान घेऊन येत आहेत मिस्टर. तर हां, 7:15 झालेले आहेत. तर चला पटकन आवरून घेते मी माझं आणि मग नंतर बोलते.
त्यानंतर मी माझं आवरून घेतलेलं आहे इथं आणि माझं साडी वगैरे नेसून घेतलं. त्यानंतर मी ताट काढून घेतलं इथं नैवेद्याचं आधी. तर नैवेद्य काढून घेतला आणि लगेच मग पूजेचीसुद्धा तयारी करून घेतली. पूजेचंसुद्धा ताट तयार करून घेतलेलं आहे, घेत आहे. तर इथं आधी सर्वात आधी नैवेद्य थोडं थोडं सर्व काढून घेतलं, कारण की मग म्हटलं नैवेद्य आणि हे सोबतच करून घ्यावं सर्व. तर इथं देवासाठी म्हणजे देवघरासाठी वेगळा आणि बाहेर होळीचा वेगळा असं दोन वेगवेगळे नैवेद्य काढून घेतलेले आहेत. आणि लगेच मग हे सुद्धा करून घेते, म्हणजे पूजेचंसुद्धा ताट काढून घेत आहे. तर मी गुळवणी केलं नव्हतं, तर दूध ठेवलेलं आहे मी इथं आणि भात वगैरे नाही का तूप वगैरे टाकून छान नैवेद्य तयार करून घेतलं, नैवेद्याचं ताट. आणि लगेच इथे फुलं वगैरे मिस्टरांनी आणलेले होते, ते सुद्धा काढून घेतलेले आहे. आणि हळदी कुंकू दिवा ताटात नाही का असं सर्व ताट करून घेतलं पूजेचं आणि सर्व केल्यानंतर बाहेर नेऊन ठेवलं. आणि तोपर्यंत आणि रुद्राचंसुद्धा आवरून दिलं, त्याचेसुद्धा कपडे वगैरे चेंज करून छान हातपाय तोंड धुवून नाही का मेकअप वगैरे करून दिला त्याचासुद्धा. आणि नंतर नाही का मग होळिकेची पूजा म्हणजे सर्व ताट वगैरे घेऊन बाहेर गेलो होतो, म्हणजे पूजा वगैरे करण्यासाठी तयारीच केली. तर इथे छान असं सर्व ताट तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. ताटात सर्व घेतलेलं आहे, नैवेद्य वगैरे सर्व काढून घेतलेलं आहे मी आणि सर्व तयारी करून घेतली. तसंच रांगोळी वगैरे सुद्धा काढायला बाहेर गेली. तर इथे छान अशी होळी उभी केली आणि नाही का मग नंतर रांगोळी वगैरे काढून घेतली मी साईडून. तर इथे बघू शकता छान रांगोळी वगैरे काढून घेतली होळीच्या बाजूला आणि लगेच मग पूजा वगैरे करून घेतली आम्ही सर्व. तर पूजा वगैरे काही जास्त शूट केलेली नाही आहे, छान साधी सिंपल अशी पूजा करून घेतली आणि लगेच मग होळिका दहन केलं. तर इथे सर्वांनी मिळून पूजा वगैरे केली. तर आधी इथे मी पूजा करून घेतली होळीची, त्यानंतर मग नाही का पाणी वगैरे घालून सर्व पूजा करून घेतली आणि पेटल्यानंतरसुद्धा पूजा केली, म्हणजे आधी पेटायच्या आधीसुद्धा पूजा केली आणि नंतरसुद्धा केलेली आहे. तर इथे छान अशी पूजा करून घेतली, धूप अगरबत्ती वगैरे लावून, हळदी कुंकू हार वगैरे नाही का नारळ वगैरे सर्व घेतलं होतं. तर पूजा काही अशी डिटेलमध्ये नाही केली, म्हणजे दाखवली, कारण की लांबूनच व्हिडिओ काढायला सांगितला होता फक्त. आणि इथे नारळसुद्धा सोलायला सांगितलेलं होतं. तर इथे होळीची छान पूजा वगैरे करून घेतली आणि लगेच मग होळिका हे केली. तर प्रदक्षिणा घालून पाणी वगैरे नाही का साधी सिंपल. तर इथं पाणी वगैरे घालून घेतलेलं आहे होळीला, म्हणजे नाही का पाण्याचा वेढा देऊन दोन असे फेरे मारून घेतले. त्यानंतर होळिका मिस्टरांना पूजा करायला सांगितली आणि त्यांनीसुद्धा पूजा वगैरे करून घेतली. आणि नंतर मग बाकीचं हे केलेलं आहे, म्हणजे बाकीच्या शेजारच्यांनी वगैरे सर्वांनी पूजा वगैरे करून घेतली, त्यासुद्धा होते. आणि इथे मुलांचीसुद्धा गडबड चालू होती ताटं वगैरे वाजवायची. तर असं लहानपणीसुद्धा भरपूर करायचो आम्ही. तर इथे मिस्टरांनीसुद्धा पूजा वगैरे करून घेतली आणि रुद्राचं चालू होतं ताट वगैरे आणायचं घरातून सर्व. तर इथे हार वगैरे घालून घेतलेला आहे छान. आणि नंतर हळदी कुंकू लावून वगैरे पूजा करून हे केलेलं आहे. तर इथं मोबाईल थोडा आडवा उभा धरलेला आहे, पकडायला सांगितला होता, तर ठीक आहे, तेवढं समजून घ्या तुम्ही. तर इथे छान अशी होळिका नंतर पेटवून दिलेली आहे. तर त्यानंतर आहे ना मग मी जास्त काही शूट केलेला नाही आहे व्हिडिओ. इथे छान पूजा वगैरे झाली. त्यानंतर बाहेरसुद्धा जायचं होतं रुद्राला कलर वगैरे आणायला, त्यासाठी मग जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही मी. तर इथे होळी छान पेटवून घेतली.
पूजा वगैरे झाली आहे होळीची सगळं. तर आता आहे ना बाहेरून जाऊन येतो थोडंसं, रुद्राला पिचकारी वगैरे आणायची आहे, कलर वगैरे. तर चला बाहेरून जाऊन येतो. इथे सुद्धा नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे मी. तर चला.
इथे घरातल्या देवांना वगैरे सर्व नैवेद्य वगैरे दाखवून घेतला, पाणी वगैरे वाहून छान. आणि नंतर मग बाहेर गेलो, रुद्राला बंदूक कलर घ्यायचे होते त्यासाठी. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.